संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील मुंडवाडीसह परिसरातील गावात यंदा गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. छत्रपती राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या पुढाकाराने डीजे मुक्त गणपती हा उपक्रम राबवण्यात आला. लेझिम, भजन कीर्तन आणि संत तुकारामाच्या अभंगाने गजरात गावकऱ्यांनी उत्सव साजरा केला. टाळ मृदंगाच्या तालावर महिलांनी फुगडी खेळत विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय केले.
अ, राजे शिव छत्रपती गणेश मित्र मंडळ अ, यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मिरवणूक केली. त्यामध्ये महिला सहभागी झाल्या, तरुण मित्रमंडळ सहभागी झाले. अतिशय शांततेने मिरवणूक अ, उत्कृष्ट पद्धतीने पार पडली आणि गणेश विसर्जन झाले.
अ, तुम्ही सांगू शकता का कशा प्रकारे मिरवणूक झाली तुमचीवाली?
एकदम शांतते पद्धतीने आणि उत्कृष्ट.
अ, जसं की आता अ, आता अनेक ठिकाणी कसं झालं आहे, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये झालं आहे, फुगडी वगैरे, तुमच्या गावातून कसं झालं आहे?
टाळ मृदुंग, फुगडी वगैरे झाले.
ओके. डीजे मुक्त संदर्भात काय संदेश देऊ शकता बाकी इतरांना तुम्ही?
डीजे मुक्त झालेच पाहिजे, कारण डीजेमुळं ध्वनी प्रदूषण पण होतं आणि अ,
महिला महिला वर्ग नाचत
लहान मुलांना पण त्रास होतो विशेष म्हणजे, आणि रात्रीच्या वेळेस ध्वनी प्रदूषणच जास्त विशेष पद्धतीने होतं.
त्याच्यावर बंदी आहे.
त्यावर बंदी पण आहे, ते मुक्त झालेच पाहिजे, डीजे मुक्त झालेच पाहिजे.
maharashtra T V twenty four करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती संभाजीनगर.